हॅलो, नमस्कार. Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मस्त मोड आलेले हिरवे मूग, त्याच्यामध्ये रवा टाकून आहे ना छान हेल्दी पोटभरीचा असा आपण नाश्ता बनवणार आहोत. तर बघू शकता इथे मी ना हिरवे मूग घेतलेले आहेत आणि मस्त असे आहेत ना मोड आलेले आहेत हिरव्या मुगांना, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला आहे ना हे हिरवे मूग आहेत ना, ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना भरपूर असा आहे ना लसूण घ्यायचा आहे. भरपूर असा लसूण घेतलेला आहे. 1 इंच आलं घेतलेलं आहे. कोथिंबीर घ्यायची आणि 5 ते 6 हिरवी मिरची घेतलेली आहे. तिखटवाली हिरवी मिरची घेतलेली आहे. मस्त तिखट असा आपल्याला आहे ना हा नाश्ता बनवायचा आहे. आणि हे ना ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आहे ना आपल्याला छान मिक्सरला आहे ना बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पाहू शकता छान असं आहे ना, हे बघा एकदम स्मूथ असं बारीक एकदम वाटून घेतलेलं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना रवा टाकायचा आहे. तर अर्धी वाटी आहे ना इथे बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल ना तर तोही वापरू शकता तुम्ही, बारीक रवाच असावा असं काही नाही, कोणताही रवा वापरू शकतो. आणि 2 मोठे चमच असे दही घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकूयात शकता आणि हे व्यवस्थित असे ना एकजीव करून घेऊयात. व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेले. आता ह्याच्यावर झाकण ठेवून आहे ना एक 15 ते 20 मिनिट आपल्याला आहे ना हे छान असं मुरण्यासाठी ठेवूयात. म्हणजे आपला जो रवा आहे ना तो छान असा फुलला जाईल. तर 15 ते 20 मिनिट झालेले, बघू शकता मस्त रवा आपला आहे ना छान असा फुललेला आहे. आता हे बॅटर आहे ना आपल्याला एकाच दिशेने ना एक 5 ते 6 मिनिट आहे ना फेटून घ्यायचं, म्हणजे छान असं हलकं फुलकं होतं आणि एकाच दिशेने फेटायचं. ह्या पद्धतीने बघा मस्त जाळी म्हणजे तयार होते. आपण आहे ना मस्त असे हिरव्या मुगाचे ना मोड आलेले आंबोळी बनवणार आहे, पाहू शकता. तर आता हे ना जरा जाडसर वाटते, आता ह्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकणार आहे. आता हे पीठ आहे ना आपलं नेहमीचं जे डोशाचं पीठ असतं ना त्याच्यापेक्षा हे पीठ जरा घट्टच ठेवायचं. हे बघा आता इथे तवाही गरम करायला ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाला ना की गॅस मीडियम ठेवायचा, थोडंसं तेल टाकायचं आणि हे बॅटर आपल्याला आहे ना किती पाहिजे तेवढं टाकायचं. आणि आपल्याला आंबोळी बनवायची, त्याच्यामुळे काही जास्त पातळही करायचं नाही, एकदम मीडियममध्ये असं टाकायचं आणि 2-3 मिनिट झालं की छान असं पलटी करून घ्यायचं.
हे बघा, अगदी सहज असा निघलेला आहे. आपली पहिलीच आंबोळी आहे, त्याच्यामुळे थोडंसं तव्याला असं चिकटल्यासारखं वाटते, पण बघू शकता अजिबात चिकटलेलं नाही. आणि खालून पाहू शकता किती जाळी अशी छान पडलेली आहे आणि मस्त खमंग आणि क्रिस्पी असा आपला हा नाश्ता आहे ना इथे ना होतो. हे बघा, मस्त अलटीपलटी करून आहे ना दोन्ही साईडून छान असं भाजून घ्यायचं. आता ह्याच पद्धतीने मी सगळ्या आंबोळ्या आहेत ना, सगळ्या आंबोळ्या मी करणार आहे. तर खूप सुंदर आणि झटपट आणि पौष्टिक असा आपला आहे ना हिरव्या मुगांचा मोड आलेला आहे ना नाश्ता तयार होतो. आता मी हिरव्या मुगांचा फक्त डोसेही बनवलेले आहेत, तोही व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर नक्की जाऊन चेक करा. पाहू शकता मस्त असे आपल्या इथं ना हिरव्या मुगाचे आंबोळे तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर मनापासून धन्यवाद. आणि ह्या पद्धतीने तुम्हीही हिरव्या मुगाचे मस्त पौष्टिक असे आहेत ना आंबोळी करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.